साईमय सकाळ मित्रांनो, दिवस सुरू झालाय, 5वा वाजले, 6:30. काय सांगू माझ्या साईनाथांचा घाट, साईलीला मंडळासोबत चालेल KASARA GHAT. तर KASARA घाटाचा प्रवास आता सुरू होईल. आम्ही झोपलेलो 4 वाजता, उठलो 6ला, आता 6:15 वाजले. थोडं फ्रेश वगैरे होऊन तर थोडं चाय पिऊया आणि निघूया. पालखी पण आता निघाली वाटतं. तर चला भेटूया नंतर. जय साईनाथ.
ओ केला बाळाचा कागुद अन सागराची शाई जरी. ओ मावल कशी साई लीला, मावल कशी साई लीला, मावल कशी साई लीला, त्यात केलं काहीतरी. मावल कशी साई लीला, त्यात केलं काहीतरी. केला आभाळाचा कागुद अन सागराची शाई जरी. केला आभाळाचा कागुद अन सागराची शाई जरी. ओ मावल कशी साई लीला, मावल कशी साई लीला, त्यात केलं काहीतरी. मावल कशी साई लीला, त्यात केलं काहीतरी.
मावल कशी साई लीला, त्यात केलं काहीतरी. मावल कशी साई लीला, त्यात केलं काहीतरी.
मोठा मोठाले डॉक्टर आज पाहिले रांगेत.
मोठा मोठाले डॉक्टर आज पाहिले रांगेत.
जिथं थांबत विज्ञान तिथं याची सुरुवात.
जिथं थांबत विज्ञान तिथं याची सुरुवात.
रामबाणा परी झाली ओ, ओ, रामबाणा परी झाली तो टोचतो सुई खरी. ओ मावल कशी साई लीला, मावल कशी साई लीला, त्यात केलं काहीतरी. मावल कशी साई लीला, त्यात केलं काहीतरी.
मावल कशी साई लीला, त्यात केलं काहीतरी. मावल कशी साई लीला, त्यात केलं काहीतरी.
साईमय सकाळ.
साईमय KASARA GHAT. मागे पालखीला पुढे निशाणी आहे आणि मध्ये आम्ही आहे.
घाट चढायला घेतला आम्ही लगेच. हा घाट चढायला घेतला बोलूया.
मॉर्निंगला KASARA GHAT चढायचं म्हणजे स्वर्ग. हा हा, थंड थंड हवा. काय बोलते बाय? सुबे
KASARA घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तांना साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी.
मी भक्तांना साथ,
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला.
लाड लाड करून मला बाबाने नेलं शिर्डीला.
कुणी बॅरिस्टर वकील वा असोत पंडित,
कोणी बॅरिस्टर वकील वा असोत पंडित,
आज सारे चालत्याती माझ्या साईच्या दिंडीत.
आज सारे चालत्याती माझ्या साईच्या दिंडीत.
नसती बेभान होऊनी ओ, ओ, नसती बेभान होऊनी फाड आले पायी जरी. ओ मावल कशी साई लीला, मावल कशी साई लीला, त्यात केलं काहीतरी. मावल कशी साई लीला, त्यात केलं काहीतरी.
मावल कशी साई लीला, त्यात केलं काही.
साईराम
साईराम बुवा साईराम.
साईराम.
हा, आता आपण चाललोय KASARA GHAT. आता चाललोय आपण KASARA घाटला चढतोय. आता सुरुवात झाली सकाळपासून, 6 वाजता उठलोय. आता आम्ही आंघोळ नाही केली अजून, पाणी नव्हतं म्हणून, थंड पाणी येत होता म्हणून आज आंघोळ नाही केली. सॉरी. असं मी पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो.
जय साईनाथ.
आता मी ब्लॉग नाही म्हणत बाबा, आता टाइमपास म्हणलं, आता शूटिंग ऐकतोय.
वाजता वाजता साईराम साईराम.
ऊन डोक्यावर येणार आता.
ऊन डोक्यावर येणार,
मग लवकर लवकर चाला, नाही तर नाशिक नाही भेटणार, प्लेट धुवायला लागणार आमचं.
प्लेट धुवायला लागेल.
हा,
बायको काय बोलते तुझी?
बायको बरी आहे बाबा.
बरी आहे का?
बायको मुंबईला आहे, एक गावाला आहे, एक पुण्याला आहे.
हे गावाला एक, पुण्याला एक, मुंबईला एक, तीन आहेत,
वा भाई, तीन तीन.
हा
तीन तीन आहेत.
याला एक नाही
हा,
काय बोलतो?
भेटत आहे आणि तुला तीन तीन आहे.
पॅटर्नच वेगळा आहे. एकच म्हणायचं.
सगळे याच्याकडेच बुक आहे ना.
जेवले मी तुम्ही? कसं तुम्ही बरं आहे.
फणी देऊ का?
माग राहिला
Kasara Ghat
जय साईनाथ मित्रा.
साईचा भारी थाट रे, माग राहिला Kasara Ghat रे, माझ्या साईचा भारी थाट रे.
भाव पुष्पांची माळा साई चरणी. देवघराच्या कोपऱ्यात साई बसले रुसून, कोणीच पाहत नव्हतं तेव्हा डोळे घेतले पुसून. मी म्हणालो, का हो साई असे बसलात रुसून? तुमचं भजन म्हणतोय ना तुमच्या समोर बसून. तुमच्यासाठी साई बघा काय काय केले, सगो आणि देवाऱ्यात तुम्हाला सिंहासनी बसवले. तुमच्यासाठी साई बघा किती फुले आणली, सोन्या चांदीची आरास बघा केली. तुमच्यासाठी साई बघा पंचपक्वान केले, शुद्ध तुपाचे साई निरंजन लावले. तरी साई असे बसलात रुसून. आशीर्वाद द्या ना हो जरा हसून. साई मला म्हणाले, देव तुला समजला नाही, वेड्यांची लाच द्यायला मी भ्रष्ट झालो नाही. दिन झाले आई बाबा त्यांना जरा बघ, अरे वेड्या त्यांचे आहे तुझ्यापुरतंच जग. भजने गातोस रे माझी किती किती सुंदर, जाणून घेतलेस का रे कधी माता पित्याचे अंतर? माझ्याशी बोलण्यापेक्षा त्यांच्याशी तू बोल, त्यांच्याविना माझी भक्ती आहे शून्य. साई साई करतोस वेड्या, असा मी भेटीन का रे? आई बाबा जर उपाशी मी तुपाशी खाईन का रे? म्हातारपण असतं बाळा दुसरं लहानपण, किती समजून घेतलं तुला, आठव तुझं बाळपण.
माझी बाप आणि आई, माझी बाप आणि आई, तूच विठ्ठल रखुमाई. माझी बाप आणि आई, तूच विठ्ठल रखुमाई.
ए मित्रांनो, जरा थोडासा छोटा मोठा नाश्ता टाइम.
छोटा मोठा.
साईराम साईराम. आज नाश्त्याला आहे पावभाजी, पावभाजी, पावभाजी.
चला, जयेश ब्लॉग चालू आहे. जे भाऊ आले त्यांना खूप जास्तच भूक लागलेली आहे. पोटामध्ये जणू काय त्यांच्या काहीतरी एकदम चलबिचल होत आहे. आणि
साईराम साईराम. पडेल पडेल भाई.
दिस सोन्याचा उगवला चैत पाकाचे महिन्याला. दिस सोन्याचा उगवला चैत पाकाचे महिन्याला. हे आई माऊली तुझी मनाची पालखी निघाली कारल्याला. हे आई माऊली तुझी मनाची पालखी निघाली कारल्याला.
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. हे आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला.
दिस सोन्याचा उगवला चैत पाकाचे महिन्याला. दिस सोन्याचा उगवला चैत पाकाचे महिन्याला. हे आई माऊली तुझी मनाची पालखी निघाली.
साईमय दुपार मित्रांनो, वाजलेत 12:30. ऊन बघा केवढं आहे. पालखी गेली पुढे. आज आम्ही इथेच आंघोळ करणार आहे. देवीकडे आज आम्ही थांबणार आहे. तर हा आमचा अजय, हा आमचा इंडियन टीम. आणि आता चाललोय आम्ही नशेल इकडे. अरे आणि बघू कुठून येतो.
पाण्याची व्यवस्था.
मी पण ठीक आहे साहेब.
हे होत होत हे. कमी होतो तुला बघा मित्रांनो, कोंबडी
कोंबडी पळाली लंगडी धरून.
थोडासा
पाणी येत. बॅग कुठे आपलं? बॅग कोणत्या बॅग पाहिजे तुला? बॅग बॅग आहे तिकडे बॅग. थांब, येते पाणी.
बंद करा. साई सेवकवाले आले इकडे, तरी आमचा अजून KASARA GHAT पार करायचा पत्ता नाही. पडला पडला लागलं.
नाही, पाय मुरगळला.
अरे रे रे रे, सोनू कोणाशी बोलते कॉलवर? कट केला. हो इंटेंटी.
कोणाकडनं तरी एक बिडी घे ना. कोणाकडनं यांच्याकडनं?
तर कुठच्या पालखीवाल्यांना कधी निवारा हवा असेल तर हे बघा इथे ॲड्रेस आहे, नक्की या. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. साईराम साईराम. खूप दिवसानंतर खातोय मी. बर्गर मागवलाय भाईने आणि आज ज्यूस मागवलाय. धन्यवाद अजय भाई, जय साईनाथ.
कुठे नानकटाई?
तुला नानकटाई द्या.
हा दे ना भावा दे.
ए भाई तू खाएगा नानकटाई? दो देना भाई, तू दो देना नानकटाई. चलो जय साईनाथ.
हा
किती आले? साईमय रात्र मित्रांनो, पाचवा दिवस पण संपला. KASARA घाटातला प्रवास आज तो पण संपला. आणि खरंच KASARA घाटामध्ये आज क्लायमेट एवढं चांगलं झालं होतं ना, एक वेळ असं वाटलं होतं की पाऊसच पडेल. 9 वाजेपर्यंत रूम नव्हतं. मस्त पालखीसोबत राहिलो दुपारपर्यंत, मग दुपारनंतर मागे राहिलो. सर्व झोपलेत आणि आम्ही लोक आत्ता पोचतोय बघा. ते आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय साईनाथ, ओम नमो नारायण, हर हर महादेव.